नमस्कार मित्रांनो, Pravin Vitekar या यूट्यूब चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत. मित्रांनो, कशात मजेत ना? असायलाच पाहिजे. मित्रांनो, मागील काही विषय आपण पाहिले असतील की ते जी आर संदर्भामध्येच आहेत आणि हाही विषय अनुकंपाचा त्याच धर्तीवरती आहे. का हा विषय निवडला किंवा ह्याचं गांभीर्य काय आपण थोडक्यात सांगितलं होतं, पण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आणखीन त्याच्याला उजाळा या व्हिडिओच्या माध्यमातून देऊया. तत्पूर्वी चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. लागलीच बेल आयकॉन बटन जी घंटा आहे त्याला प्रेस करा आणि ते ऑल करा, जेणेकरून यूट्यूबचेच व्हिडिओ आपल्याला यूट्यूबच्या नोटिफिकेशनमध्ये पाहायला मिळतील. आणि हो, आपल्या चॅनलला हाईप करायला विसरू नका. हाईपही आपल्या चॅनलला जास्तीत जास्त लोकांनी हाईप करत चला, म्हणजे ते इतरांच्यापर्यंत जास्त व्हिडिओ आपले पोचले जातील. चला तर जाऊया आपल्या विषयाकडे. विषय मित्रांनो असा आहे की अनुकंपा तत्वावरती म्हणजे भरती प्रक्रिया ज्यावेळेस एकोणीसशे एक्क्याऐंशी नंतर आपल्या सुरक्षा रक्षक मंडळामध्ये दोन हजार दोनमध्ये त्याच्यामध्ये बदल करण्यात आले भरती प्रक्रियेचे निकष आणि त्याच्यानंतर अनुकंपाची एक व्याख्या बनवली. परंतु महाराष्ट्र शासनाच्या संकेतस्थळावरती किंवा अनुकंप म्हणजे काय त्याच्या संदर्भामध्ये म्हणजे सारांश थोडक्यात जो काय आहे ते तुम्हाला मी सांगतो की अनुकंपा नियुक्ती म्हणजे शासकीय कर्मचारी, निमशासकीय अकस्मात मृत्यू, अपंगत्व, दीर्घकाळ आजारी पडल्यामुळे कुटुंबावर आर्थिक अवलंबित्व राहिल्यास त्या कुटुंबातील पात्र नातेवाईकाला रिक्त पद भरण्याचा एक वेगळा विशेष उपाय. हे सामान्य भरती प्रक्रियेपेक्षा वेगळी, त्वरित व कुटुंबातील परिस्थितीनुसार सुलभ निकषावरून केले जाते. म्हणजे सरकारी सामान्य प्रशासन विभागाच्या आदेशानुसार ते सर्व. एकोणीसशे एक्क्याऐंशी सालचा जो आपला Maharashtra private security guard regulation employment welfare एकोणीसशे एक्क्याऐंशीचा जो कायदा आहे त्याच्यामध्ये कल्याणकारी योजना ज्या राबवल्या जाण्याकरता मूलभूत आराखडा आपल्याला देतो, हा कायदा जबरदस्त आहे आपला. त्याच्यामध्ये सुद्धा पारंपरिक अनुकंपाचा निकष म्हणजे काय असं ते सामान्य प्रक्रियेमध्ये ते सुद्धा सुरक्षा रक्षक मंडळामध्ये आहे. पात्र नातेवाईकामध्ये कसं असायला पाहिजे, पात्र नातेवाईकामध्ये त्याच्या मृत्यूपश्चानंतर कोण असलं पाहिजे की त्याची पत्नी, पुत्र किंवा त्याची कन्या. आणि जर मग त्या कुटुंबातील हे नसतील आणि भाऊ बहीण असेल जे ते घर चालवण्याकरता किंवा त्यांच्याशिवाय पर्याय नसेल तर ते सुद्धा त्याच्यामध्ये पात्र नाही भाषा त्याच्यामध्ये आहे बरं का, पण त्याला ॲफिडेविट वगैरे करावं लागतं.
सून पण त्या कुटुंबातील चालते, पण त्यालासुद्धा ते सर्व त्याचे जे कोणी पहिले पत्नी किंवा मुलगा आणि हे सगळ्या काही गोष्टी असतील किंवा त्याच्यामध्ये ते सुद्धा एक आहे, परंतु त्याला अटी आहेत, त्या अटी सर्व आहेत. आता म वयोमर्यादा याकरता वयोमर्यादा अशी सुरक्षा रक्षक मंडळाचे मला आठवते दोन हजार दोनमध्ये तर अशी काही वयोमर्यादा नव्हती की बाबा या मृत्यूपश्चात किंवा याच्यानंतर जो सुरक्षारक्षक भरती झाला आणि त्याच्या मृत्यूपश्चात त्याच्या कुटुंबातील नातेवाईकांना मग ते असायचं. अशा सगळ्या काही गोष्टी मित्रांनो ह्याच्यामध्ये आहेत. आता दोन हजार पंचवीसमध्ये दोन हजार पंचवीसमध्ये ह्याच्यामध्ये बदल झाला मित्रांनो, आणि दोन हजार पंचवीसमध्ये बदल झाल्यानंतर ह्याच्यामध्ये आता मित्रांनो तुम्हाला इथंपर्यंत हे आपलं भरती प्रक्रियेचे निकष जे लागू होते दोन हजार दोनमध्ये जे केले होते त्या पद्धतीनं सुरक्षा रक्षक मंडळाचे अध्यक्ष कार्यरत होते, ते करत होते. परंतु दोन सत्तावीस मार्च दोन हजार पंचवीस नंतर जे प्रकरणं त्याच्या आधीचे पण होते त्यांचेसुद्धा आता सर्व काही थांबलेले आहेत ह्या सत्तावीस मार्चच्या जी आरमुळे. त्याच्यामध्ये हे अनुकंपाचा सुद्धा विषय आहे. ॲक्च्युली थांबायला न हवेत, थांबायला नाही पाहिजे होते, परंतु हे अधिकारी वर्गानं का थांबवलेत माहीत नाही मित्रांनो, कशासाठी थांबवलेत माहीत नाही. अहो जे परिणामी आहेत, जे कोर्टामधून आदेश आला आहे कोर्टाचा, तो कोर्टाचा आदेश चोवीस मार्च दोन हजार पंचवीसचा आहे किंवा वीस मार्च दोन हजार पंचवीसचा आहे आणि सत्तावीस मार्चला हा जी आर आला आहे. परंतु ते सुद्धा जी प्रकरणं आहेत ते सुद्धा प्रकरणं सुरक्षा रक्षक मंडळानं प्रलंबित ठेवलेत या सत्तावीस मार्चच्या जी आरमुळे. म्हणजे भरती प्रक्रियेचे जे काही प्रक्रिया आहे ती सत्तावीस मार्चनंतर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये बंद आहे. मध्यंतरी काही भागामध्ये आंदोलनसुद्धा झाली, उपोषणंसुद्धा झाली. मग त्याच्यामध्ये त्यांची चौकशी करण्यात आली की कशा पद्धतीने, मग कोण पात्र आहे कोण अपात्र आहे. मग ते दोन हजार पाचमध्ये काय शासनानं नवीन हे काढलं होतं, दोन हजार दोनमध्ये काय काढलं होतं, दोन हजार चौदामध्ये काय आलं, मग त्या सगळ्यांचं त्यांनी ते प प पडताळणी केल्यानंतर त्या पात्र उमेदवाराला जर ते उमेदवारानं सगळं काही पात्र असेल, त्याची उंची, वजन आणि शिक्षण जे काही अट पहिली होती त्याच्यानुसार असेल तर तो पात्र असेल, आणि त्याच्यानुसार नसेल, जर भरला नाही त्याच्यानुसार सगळ्या काही गोष्टी झाल्या नाही तर तो अपात्र. मग दोन हजार पंचवीसचा हा जो सत्तावीस मार्चचा जी आर आहे त्याच्यावरती आपण थोडीशी आता नजर टाकूया. ते दहा नंबर मुद्द्यावरती आहे. मुख्य माल कुठे गेलं? हां, सॉरी नऊ नंबरच्या ह्याच्यावरती आहे. सुरक्षारक्षक मंडळातील नोंदी नोंदणी कार्यरत सुरक्षारक्षकाच्या जागी अनुकंप, थोडंसं मोठं करायचं, हां, त्या जागी वारसाच्या नोंदणी करण्याबाबतचे निकष. पहिला, सुरक्षारक्षक मंडळातील नोंदी सुरक्षारक्षक मृत पावल्यास त्याच्या जागी प्रथम मृत सुरक्षारक्षकाचे पत्नी पती पत्नीस तसे तस ते शारीरिक व शैक्षणिक पात्रतेचे निकष पूर्ण करत असल्यास नोंदणी करण्यात येईल. मृत सुरक्षारक्षकाच्या जागी त्यांच्या पत्नी अनुकंप तत्वावर सुरक्षारक्षक मंडळामध्ये नोंदणी करतेवेळी कमाल वयाची अट शिथिल करण्यात येत असून अशा व्यक्तीस कमाल वयाची अट चाळीस वर्ष असेल. चाळीस वर्ष कमाल अट वयोमर्यादा ह्याच्यामध्ये ठेवले. आता मृत सुरक्षारक्षकाचे पती पत्नी इच्छुक किंवा पात्र नसल्यास त्यांचे पाल्य मुलगा किंवा मुलगी शैक्षणिक व शै शारीरिक व शैक्षणिक पात्रतेचे निकष पूर्ण करत असल्यास मंडळात नोंदणी करण्यात करण्यास येईल. मृत सुरक्षारक्षकाच्या दोन पत्नी असल्यास व दोन पत्नीचा वाद उद्भवल्यास उद्भवल्यास अर्जदारास वारसा हक्काचं प्रमाणपत्र सादर करणे बंधनकारक राहील. त्यातील नमूद वारसा शारीरिक व शैक्षणिक पात्रतेच्या निकषावरती नोंदणी पात्र ठरवण्याची नोंदणी केली जाईल. मृत सुरक्षारक्षकाच्या व न व नमूद केल्याप्रमाणे व लिहिले नमूद केल्याप्रमाणे कोणत्याही एक वारसास मंडळ नोंदणी प्रक्रियेत संधी देण्यात येईल. अनुकंपाच्या तत्वावर मृत सुरक्षारक्षकाच्या वारसास थेट नोंदणी न देता उपरोक्त नमूद केल्याप्रमाणे मंडळामध्ये सुरक्षारक्षकाच्या नोंदणी प्रक्रियेकरतेवेळी सलग दोन प्रक्रियेत संधी देण्यात येईल व इतर प्रक्रियेत त्यास अतिरिक्त पाच गुण प्रदान करण्यात येईल. म्हणजे वरील जे पहिलं जे आहे ना भरती प्रक्रियेचे निकष त्याच्यात सुरक्षारक्षक मंडळातील नोंदीत सुरक्षारक्षकाच्या जागी अनुकंप तत्वावर त्याच्या वारसाची नियुक्त करण्याचे प्रस्ताव संबंधित सुरक्षारक्षक मंडळाच्या प्रस्तावावरच अंतिम करण्यात यावेत. सुरक्षारक्षक मंडळाच्या प्रस्तावावरच. उपरोक्त सुरक्षारक्षक या सुरक्षारक्षकांना वयाची अट वगळता उपरोक्त वरीलप्रमाणे नमूद मैदानी शारीरिक व शैक्षणिक पात्रतेचे निकष पूर्ण करणे बंधनकारक असेल. पहा मित्रांनो, उपरोक्त सुरक्षारक्षकाचे वय अट वगळता उपरोक्त वरीलप्रमाणे नमूद मैदानी शारीरिक व शैक्षणिक पात्रतेचे निकष पूर्ण करणे बंधनकारक असेल. त्यानुसार पात्र उमेदवाराची वैद्यकीय सक्षमतेचे व चारित्र्य प प पडताळणी प्रमाणपत्र पंचेचाळीस दिवसामध्ये सदर करणे आवश्यक. चारित्र्य पडताळणी ठीक आहे, जे वैद्यकीय प्रमाणपत्र हेही ठीक आहे, हे सुरक्षा रक्षक मंडळ घेतं, परंतु त्याच्यामध्ये शारीरिक व शैक्षणिक पात्रता, आता एक शारीरिक आणि शैक्षणिक पात्रताच ह्याच्यामध्ये अशी ठेवलेलं आहे मित्रांनो, त्या सुरक्षा रक्षकाच्या बारावी पास असला पाहिजे आणि उंची एकशे पासष्ट सेंटीमीटर असली पाहिजे, सोळाशे मीटर तो धावला असला पाहिजे, शंभर मीटर धावला असला पाहिजे आणि त्याचे ते पॉईंट्स आहेत, गोळाफेक त्यानं तो केला पाहिजे. या सगळ्या काय गोष्टी त्याच्यामध्ये आहेत. आता शेवटचं आहे की उमेदवाराचे वेग वेगवेगळे विहा विहित केलेले शुल्क अर्जासोबत भरणे आवश्यक राहील, म्हणजे ते ऑनलाईन पद्धतीचे जे आहेत. त्याच्यानंतर परत मग इथं भरपूरशा काही गोष्टी आहेत याच्यामध्ये. आता त्यांनी जो पॉईंट टाकलेला आहे की नाही आठ नंबरचा, या नऊ नंबरच्या कॉलममध्ये जे आठ त्यांनी नऊ पॉईंट दिले त्याच्यामधले आठवा आहे की शारीरिक पात्रता त्यांना ते करावीच लागणार आहे. मग याच्यामध्ये काय, बरोबर आहे की नाही, याच्यामध्ये महिला आणि पुरुषांसाठी तुम्हाला पाहि पाहिलं असेल की सत्तावीस मार्चच्या ह्याच्यामध्ये आहेच की पुरुषांना एकशे पासष्ट सेंटीमीटर उंची, महिलेसाठी एकशे अठ्ठावन्न सेंटीमीटर, वजन पन्नास किलो, महिलेसाठी पंचेचाळीस किलो, छाती एकोणऐंशी ते चौऱ्याऐंशी सेंटीमीटर असं आहे. पहिले अठ्ठ्याहत्तर ब्याऐंशी असं हे होतं, त्र्याऐंशी, आता चौऱ्याऐंशी एक एक मीटर हे केलेलं आहे. मैदानी सोळाशे मीटर धावणे, महिलांना आठशे मीटर धावणे, पुरुषांना शंभर मीटर, महिलांनासुद्धा पण प शंभर मीटर आहे. सोळाशे मीटर धावला तर गुण तुम्हाला किती आहे, दहा सेक दहा सेकंद किंवा त्याच्यापेक्षा कमी, ह्याच्यामध्ये पाच मिनटं दहा सेकंद चाळीस गुण, हे सगळं काय आहे त्याच्यामध्ये. मग अनुकंपाचे जे असतात आपले कोणी असेल, त्याची सुरक्षा रक्षकाच्या पत्नी असेल, मुलगा असेल, मुलगा असेल तर ठीक आहे, त्याची पत्नीच असेल तर ते कसं काय ह्या सगळ्या गोष्टी बसणार. आणि म्हणूनच कामगार नेते लक्ष्मणराव भोसले साहेब तसे संघर्ष समिती तसेच इतर संघटना प्रतिनिधींसुद्धा या गोष्टीला कडाडून विरोध केला शासनाला. शासनाच्या निदर्शनास आणून दिलं की ह्या गोष्टी ह्या चुकीच्या आहेत, अनुकंपाच्या ज्या आहेत याच्यामध्ये ती पात्रच होणार नाही, बसणार नाही. मग शासन काय त्या सुरक्षा रक्षकाच्या पश्चात त्या कुटुंबाच्या पाठीशी कसं उभं राहील, काय ते शासन त्याच्यामध्ये देणार आहे. आता आपल्याकडे ॲक्सिडेंटली मृत्यू झाला तरच मित्रांनो, ते पण पाच लाखाचं आहे. आम्ही अध्यक्षांना सांगून सांगून झालं मित्रांनो, त्याच्यावरती एक वेगळा विषय आता मी घेऊन येणार आहे, तो जो इन्शुरन्स आहे त्याच्या संदर्भामध्ये काय करायचं हे सुद्धा, आणि हे लवकर झालं पाहिजे, ऑक्टोबर महिन्याच्या आधीच झालं पाहिजे, तर ते डिसेंबरमध्ये बदलेल मित्रांनो, ते सुद्धा आपण करूया. तुर्तास आपण हे या विषयावरती आहेत की असं काय असेल. आता याच्यामध्ये शासनाचा नियम काय आहे की मित्रांनो, अनुकंपाचा विषय मी तुम्हाला सांगितलं की तो मृत्यू पश्चातच सुरक्षा रक्षक मंडळामध्ये आत्तापर्यंत होतं, परंतु तुम्हाला माहिती आहे का, शारीरिक अपंगत्व आल्यास किंवा दीर्घकाळ आजार असल्यास त्या कुटुंबातील वारसांना नोंदणी करून घ्यायची, पण सुरक्षा रक्षक मंडळामध्ये हे होत नाही. मला आठवतं दोन हजार एकवीसमध्ये कामगार मंत्री कामगार मंत्री त्यावेळचे. आता ही बैठक संघर्ष समितीचे स सदस्य आणि अशोक पाटील साहेब यांनी राजू पाटील साहेब यांच्या पत्रावरती, आमदार राजू पाटील साहेब यांच्या पत्रावरती ते बैठक लागली होती. हसन मुश्रीफ साहेब त्यावेळेस कामगार मंत्री होते आणि बैठक दोन हजार एकवीसमध्ये झाली होती. दोन हजार एकवीसमध्ये मला आठवते की कोरोना काळ थोडासा शिथिलही होत आला होता आणि त्यावेळेस ही बैठक त्या ठिकाणी आयोजित केली होती. आपले पगारवाढीचा सुद्धा त्यावेळेस विषय होता आणि हा सुद्धा विषय होता. अशोक पाटील साहेबांनी अतिशय उत्तमरित्या हा विषय मांडला. हा विषय मांडल्यानंतर या विषयाला तत्काल कामगार मंत्री महोदय यांनी, हसन मुश्रीफ साहेब यांनी ह्याला मंजुरी दिली होती. हे नियमात बसतंय आणि अधिकाऱ्यांना सांगितलं होतं की ह्याच्या नियमाच्या नियमावली अटी वगैरे सगळे बनवून आणून माझ्याकडे द्यायचं, मी सही करून लगेच देतो. ही गोष्ट त्यावेळेस मी त्या बैठकीला उपस्थित होतो, परंतु त्या बैठकीचे मिनिट्स हे काय भेटले नाहीत. मी बऱ्याच वेळी अशोक पाटील साहेबांना सुद्धा विचारले की ह्याचे मिनिट्स घ्या आणि हे साहेब तुम्ही केलेली ही गोष्ट आहे, झालेली आहे आणि आपल्याला हे मंडळाला लागू झालं पाहिजे. आपल्या सुरक्षारक्षक जे आहेत ते हे वंचित आहेत. आपले सुरक्षारक्षक, कित्येक सुरक्षारक्षक येऊन भेटतात की ते मेडिकल अनफिट आहेत, त्यांच्या वारसांना ह्याच्यामध्ये आले पाहिजेत. मेडिकल अनफिट आहेत, त्यांना काय करायचं मित्रांनो, तो कामच करू शकत नाही, त्याचं कुटुंब कसं जगणार? काही दीर्घकाळ आजारामध्ये सुरक्षारक्षक अडकलेले आहेत, ते तिथून पुढे होतील का नाही होतील माहिती नाही, पण त्याच्या ठिकाणी त्याच्या वारसाला मिळालं मित्रांनो संधी मिळाली पाहिजे की नाही मिळायला पाहिजे मित्रांनो. हा नियम शासनाचा आहे, मग हा शे सुरक्षारक्षक मंडळाला का लागू नाही? कुठं अडलेला आहे मित्रांनो? बघा, कामगार मंत्री महोदयाने सांगून सुद्धा त्याची अंमलबजावणी नाही मित्रांनो. मग याकरता आमच्या सुरक्षा रक्षकांनी कशा पद्धतीने उभं राहिलं पाहिजे, ताकद निर्माण केली पाहिजे. मी आता अशा सुरक्षा रक्षकांना आव्हान करतो की असे सुरक्षा रक्षक आहेत, आपण ज्या संघटनेचे पहिले सदस्य असाल त्या संघटनेकडे तुम्ही नक्कीच जा, नसेल तर आपले कामगार नेते लक्ष्मणराव भोसले साहेब आपले संघटनेचं ऑफिस सुरक्षा रक्षक मंडळाच्या ऑफिसच्या खाली स्थानपाड्याला ऑफ आहे, त्या सुरक्षा रक्षक मंडळाच्या आपल्या ऑफिस आपल्या संघटनेच्या ऑफिसमध्ये या आणि आपली नोंदणी करा. आपण दीर्घकाळ आजारामध्ये आहात, आपले पाल्य किंवा आपण अप अपंगत्वात सध्या आपण आहे, आपल्या त्या ठिकाणी आपल्या पाल्याला किंवा आपल्या नातेवाईकाला त्याच्यामध्ये तुम्हाला अनुकंपाचा ते बाही करायचा आहे. अशा लोकांचे किती लोक असे आहेत तर त्यांनी प्रत्येक आपापल्या संघटनेमध्ये जा, त्या त्या संघटनेमध्ये तुम्ही गेल्यानंतर तिथे द्या आणि त्याच्या मलाही व्हॉट्सअपला पाठवा की आम्ही अशा अशा पद्धतीने आहे. माझा व्हॉट्सअप क्रमांक मित्रांनो हा डिस्क्रिप्शनमध्ये नेहमीच असतो, तो व्हॉट्सअप क्रमांकावरती तुम्ही जे तुमची माहिती असेल ती माहिती पाठवा, तुमचं नाव संपूर्णतः माहिती त्याच्यामध्ये पाठवा, मी सुद्धा माझ्याकडून नोंद करून. पण मंडळाच्या आपल्या सुरक्षारक्षक संघटनेच्या ऑफिसमध्ये तुम्ही गेला पाहिजेत आणि मंडळालासुद्धा एक तक्रार तुम्ही तशी केली पाहिजे. मंडळामध्ये सुद्धा एक तक्रार तशी दाखल करा की मित्रांनो मी अनफिट आहे आणि माझ्या पश्चात माझ्या कुटुंबाचं काय, म्हणून तिथे अर्ज दाखल करा. मित्रांनो हे आपण कामगार मंत्री महोदयांना सांगितलं आहे की आता मंत्री महोदय असा आत्ता जो विषय झाला, बैठक झाली आपली गेल्या महिन्यामध्ये जी बैठक झाली त्यावेळेस कामगार नेते लक्ष्मण भोसले साहेबांनी सुद्धा हा विषय घेतला. तो विषय बैठकीमध्ये होताच की अनुकंपाचा विषय सत्तावीस मार्चच्या जी आरमध्ये. तर अधिकारी वर्गाकडून सांगितलं की हा आम्ही त्याच्यामध्ये बदल करतो. मित्रांनो, त्याच्यामध्ये बदल काय करतील, ती शिथिलता शिथिलता म्हणजे त्याच्यामध्ये जे वयाचे अट आहे, जे ग्राउंड्स आहे ते सगळे करतील, परंतु हा विषय तिथे घेतला जाईल काय? जो खरोखरच मेडिकल अनफिट आहे त्याचा विषय घेतला जाईल. दीर्घकाळ आजाराने पछाडलेला आपला सुरक्षा रक्षक किंवा सुरक्षा महिला सुरक्षा रक्षक आहे त्याच्या कुटुंबातील वारसांना हा विषय तिथे घेतला जाईल काय मित्रांनो? तो विषय अनुकंपामध्ये येतील येईल काय? आणि म्हणूनच आपण मित्रांनो ह्या सगळ्या काही गोष्टी येत्या काळामध्ये आपल्याला खूप मोठं आंदोलन करायला लागतील. अधिकारी वर्ग पहा कशा पर्शानं सगळं काय फिरवलं जातं आहे, फिरवत आहेत सर्व काय सगळ्या काही गोष्टी, आणि त्या गोष्टी काही पटत नाहीत मित्रांनो. झालेली गोष्टसुद्धा आपल्या त्या पदरात आपल्याला पाडून घेता नाही आली, कशी काय राहून गेली माहिती नाही मित्रांनो, परंतु ही गोष्ट झालेली गोष्ट आपल्याला ती दोन हजार एकवीसमध्ये आपल्याला ती नाही करता आली. आणि खरं वास्तविक मी अशोक पाटील साहेबांनासुद्धा फोन केला होता, पण ते आता गावी असतात किंवा त्यांचंसुद्धा आता प्रत्येक आपले कळसकर साहेब आहेत, आपले चंद्रकांत बोबडे साहेब आहेत, आणखी सुरवसे साहेब आहेत. आता वयोमानाने मित्रांनो यांच्याकडून आपण मार्गदर्शन घेतलं पाहिजे की ना की त्यांना म्हणालं पाहिजे की तुम्ही पळा पुढे पळा, आता ह्या सगळ्या काही गोष्टी करा. आता नवीन सुरक्षा रक्षक नवीन तरुणाई पुढे येते मित्रांनो, त्यांनी पुढं आलं पाहिजे, त्यांनी हे प्रश्न घेतले पाहिजेत, सुरक्षा रक्षक एकवटले पाहिजेत, ना की आपण आता यांच्या मार्गदर्शनाखाली अंतर्गत आपण पुढे चाललं पाहिजे. यांचं मार्गदर्शन आपण घेऊन एकोणीसशे एक्क्याऐंशीपासून सुरवसे साहेबांनी एकोणीसशे एक्क्याऐंशीपासून कैलासवासी माधवराव भोसले साहेबांच्या सोबत असलेले ते व्यक्ती आहेत, त्यांचा प्रदीर्घ असा अनुभव आहे या संदर्भामध्ये. आणि या सगळ्यांनी मिळूनसुद्धा मित्रांनो नवीन येणाऱ्या तरुणाईला पुढं आणलं पाहिजे, पुढे आले पाहिजेत, नवीन जोशाने हे जे काही प्रश्न आहेत ते प्रश्न राहिलेले मार्गी लागले पाहिजेत. हे प्रश्न असे छोटे मोठे जे आहेत ते सुटले पाहिजेत मित्रांनो. थोडे थोडेसे आहेत पण त्याचा लाभ प्रदीर्घ दीर्घकाळात जर आपण विचार केला की आपल्या येणाऱ्या लाँग टर्म जे आहेत ते विचार जर केला तर मित्रांनो नक्कीच याच्यामध्ये आपल्या सुरक्षा रक्षकाला एक नवीन सगळी काही वेगळी जी गोष्ट आहे ती गोष्ट ह्याच्यामध्ये येईल मित्रांनो. आणि ती जर लागू झाली तर त्याचा लाभ आपल्या सर्व सुरक्षा रक्षकांना नक्कीच मिळेल. तुर्तास थांबूया मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. जाता जाता आपण भेटूच पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत आपली काळजी घ्या. नमस्कार.